राष्ट्रीय एकता, अखंड आणि देश अभिमान यासाठी अथक संघर्ष करणारे श्रद्धेय डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा पुण्यतिथी कार्यक्रम मंतर, तालुका आंबेगाव येथे भारतीय जनता पार्टीचे जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी संपन्न करण्यात आला. यावेळी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. भारतीय जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांस बलिदान दिनी त्यांना वंदन करत त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. एक देश में दो निशान, दो प्रधान, दो विधान नहीं चलेंगे, असं म्हणत डॉक्टर मुखर्जी यांनी कलम 370च्या विरोधात प्रत्येक देशभक्त मनात क्रांतीची स्फुल्लिंग चेतवले. आदरणीय मोदीजींनी कलम 370 हटवून डॉक्टर मुखर्जी यांचा संकल्प पूर्णत्वास नेला. त्यांचे चरित्र आणि त्यांनी मांडलेले राष्ट्रहिताचे तत्त्वज्ञान आजही प्रत्येक देशभक्त मनात दिव्याची ज्योत होऊन उजळत आहे. या कार्यक्रमप्रसंगी तालुका अध्यक्ष स्नेहल चासकर, कालिदास गांजळे, नवनाथ थोरात, सुनीता थोरात, परशुराम भेके, तुकाराम भेके, संदीप बानखिले, महेश लिंगायत, वीरा एरंडे, वनिता शिंदे, पायल थोरात, ज्योती शिंदे यांसह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.